नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. कापूस आणि सोयाबीनला 27,000 रुपये अनुदान मिळणार का? शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोयाबीन आणि कापसाला अनुदान देण्याची घोषणा केली होती. तर खरंच या घोषणेप्रमाणे कापूस आणि सोयाबीनला अनुदान मिळणार का, याबाबत शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000चा बोनस जाहीर केला आहे. तरी कापूस आणि सोयाबीनसाठी 27,000 बोनस मिळणार का, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. आता नुकसान भरपाई वाटपात बदल करत 3 हेक्टरपर्यंत मदत दिली जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाची रक्कमसुद्धा वाढवली आहे. तरी शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाला किती अनुदान मिळणार आणि कधी मिळणार याबाबत सविस्तर माहिती खालील यूट्यूब व्हिडिओमध्ये पहा. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.